नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे फ्रेंच फ्राय कसे करायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी दोन बटाटे घेतले चांगले मोठे. आता आता आपण हे बटाटे सालं काढून घेऊ, त्याचे सगळी सालं काढून घेणार आहे. बटाट्याची सालं काढलेली आहे. आता आपण कट करून घेऊ बटाटा. तुम्ही जास्त आता इथं आपण कट करून घेऊया. बटाटा असा उभा धरायचा आहे आणि त्याचे असे कट करायचे आहेत लांब या पद्धतीने. तुम्ही पाहू शकता, हे असं करून घ्यायचं आपल्याला सगळे. मी परत एक दाखवतीये, तुम्ही जास्त सुद्धा बटाटे घेऊ शकता या पद्धतीने. या पद्धतीने मी सगळे बटाटे असे करून घेणार आहे. या पद्धतीने मी सगळे फ्रेंच बटाट्याचे असे काप करून घेतलेत. बघा, पाहू शकता, फ्रेंच फ्रायसारखं तुकडे करून घ्यायचेत. आणि आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आपल्याला, पाण्यामधनं काढायचं आहे. पाणी उकळायला ठेवलं आहे एका पातेल्यामध्ये. आता आपल्याला उकळी घ्यायची आहे त्याची, जास्त पण गरम करायचं नाही आहे पाणी. आता आपण वाट पाहूया पाणी उकळस्तवर. आता इथं तुम्ही पाहू शकता, इथं पाण्याला उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे एक चमचा. जास्त गरम नाही करायचं पाणी. आता आपण त्याच्यामध्ये बटाटे घालूया, जे आपण फ्रेंच फ्राय सारखे केले होते असे, ते घालूया आपण त्याच्यामध्ये. जास्त शिजू नाही द्यायचे आपल्याला, जास्त शिजून घ्यायचं नाही आहे, थोडंसंच दहा मिनिटामध्ये आपल्याला काढायचं आहे त्याला लगेच. आणि झाकण ठेवून आपण एक दहा मिनटं त्याला थोडंसं शिजू द्यायचं आहे, थोडंसंच, जास्त पण नाही. आता आपण इथं झाकण ठेवूया एक दहा मिनटं, पाच दहा मिनटंच आपल्याला फक्त ठेवायचं आहे आणि लगेच झाकण काढून घ्यायचं आहे. आता आपण पाहूया, पाच मिनटं झालीत आपली, तुम्ही पाहू शकता इथं. आता आपण थोडं शिजले का पाहूया, जास्त शिजवायचं नाही आहे.
एक दोन मिनटं अजून मी ठेवणार आहे. आपले आता पाच मिनटं झालेली आहेत, पाहूया आपण. छान झालेले आहे. आता आपण हे काढून घेणार आहे एका चाळणीमध्ये. आता मी इथं काढून घेते, एका चाळणीमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं काढून घेणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता मी एका चाळणीमध्ये छान असं निथळायला ठेवलेले आहेत. आता एक पाच दहा मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे. इथं एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये असं कापड घ्यायचं आहे छान सुती, आणि आपल्याला ते बटाटे आपण थोडेसे उकडून घेतले ते आपण त्याच्यावर टाकणार आहे. आणि हे स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला असं पुसून छान. आणि दोन मिनिट आपल्याला एक पाच मिनटं फॅनखाली थोडं सुकायला ठेवायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकताय, इथं मी फॅन खाली ठेवले होते बटाटे फ्रेंच फ्राय. आता हे छान सुकलेत. आता मी एक अर्धा तास, तुम्ही एक तास पण ठेवू शकता, मी अर्धा तास ठेवणार आहे फ्रीजमध्ये. इथं तुम्ही पाहू शकताय अर्धा तास झाले मी फ्रीजमध्ये ठेवले होते. आता हे आपल्याला छान तळून घ्यायचे. तिथं तेल तापायला ठेवलं आहे, चांगलं गरम होऊ द्या आणि मग आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता आपण तळूया, थोडे थोडेसेच घालायचे आणि तळून घ्यायचं आहे चांगलं. पाहू शकता तुम्ही इथं तेल पण छान तापलंय. तेल चांगलं तापू द्या म्हणजे लगेच आपले फ्रेंच फ्राय तयार होतील. आता मी हे थोडे काढून घेणार आहे. तुम्ही इथं पाहू शकताय मी आता काढून घेते. आता परत आपल्याला तळून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे.
आता दुसरं टाकू आपण, ते पण छान तळून घ्यायचे. आता मी हे काढून घेणार आहे या पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. तसंच दुसरे पण करून घेणार आहे. आता हे बघा, आता हे आपले झालेले आहेत, आता काढून घेऊया. तुम्ही इथं पाहू शकता मी सगळे बटाटे असे छान तळून घेतलेत, अर्धेच तळलेले आहेत हे. जर तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही असे तळून थोडेसे थंड करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. मधल्या मधल्या वेळेमध्ये तुम्ही पटकन बाहेर काढून फ्रीजमधनं एक दहा पंधरा मिनटं बाहेर ठेवायचे आणि मग नंतर परत तळून घ्यायचे, गोल्डन ब्राऊन कलर करून घ्यायचा. कारण की लहान मुलांना सतत काही ना काहीतरी चालूच असतं त्यांचं, त्यामुळं आता हे परत मी तळून घेणार आहे, छान गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे फ्रेंच फ्राय. तुम्ही इथं पाहू शकता मी सगळे फ्रेंच फ्राय टाकलेत आणि छान गोल्डन ब्राऊन गोल्डन ब्राऊन होतो छान तळून घेणार आहे. तुम्ही इथं पाहू शकताय आपले छान असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत फ्रेंच फ्राय. आता मी एका ह्याच्यात काढून घेतेय. खूप छान आवाज येतोय. आता मी काढून घेणार आहे. तुम्ही इथं आवाज पाहू शकता, खूप छान झालेत आपले फ्रेंच फ्राय. आता हे थोडेसे थंड करणार आहे मी, थोडेसे थंड करून घ्यायचे. आपले फ्रेंच फ्राय आता गार झालेले आहेत. तुम्ही आवाज पाहू शकता याचा, खूप छान आवाज आला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे, तिखट घालूया आणि चाट मसाला घालायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
फक्त तुम्ही चाट मसाला जरी टाकला तरी चालेल, लाल तिखट पण टाकलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी मस्त सर्व करणार आहे. अशा पद्धतीने मी इथं छान सर्व केलेला आहे आपले मस्त French fry, homemade French fry. तर खूप छान झालेत, क्रिस्पी झालेत एकदम. तुम्ही आवाज पण ऐकला असेल, खूप छान असे कुरकुरीत पण झालेले आहेत. तर लहान मुलांची तर मज्जाच आहे. फक्त तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही थोडेसे तळून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि नंतर फक्त गोल्डन ब्राऊन करून तळून घ्यायचे आणि आपले फ्रेंच फ्राय रेडी. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि जरा नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ आज अपलोड संध्याकाळपर्यंत होईल, नाही तर उद्या तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे धन्यवाद.